राष्ट्रपती पदक विजेते जी पी दाभाडे साहेब यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध कार्यक्रम. पिंपरखेड गावचे सुपुत्र, राष्ट्रपती पदक विजेते, माजी पोलीस अधिकारी स्वर्गीय जी पी दाभाडे साहेब यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त शालेय गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, बैलगाडा घाट व्यासपीठ उद्घाटन, प्रवचन व अन्नप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसिद्ध बैलगाडा मालक दाभाडे साहेब यांना विविध मान्यवर यांनी आदरांजली वाहिली. हरिभक्त परायण नवनाथ महाराज माशेरे यांनी प्रवचनातून तर शंकरशेठ पिंगळे, दयानंद ढोमे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट यांनी आदरांजली वाहिली. यावेळी दाभाडे कुटुंबियांचे आप्तेष्ट मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक अनिल निघोट, माजी तालुका प्रमुख भारतीय विद्यार्थी सेना, शिवसेना उप- उपविभाग प्रमुख विकास गायकवाड, सरपंच राजेंद्र दाभाडे, माननीय सरपंच दामोदर दाभाडे, प्रसिद्ध बैलगाडा मालक अप्पा गायकवाड, वाणी भाऊसाहेब, कैलास गावडे, गबाजी पानसरू, माननीय सरपंच कचर पानमंद, सीताराम म्हस्के, अनाउन्सर बाळासाहेब टेमगिरे, बबनराव मेंगडे, सुनील डुकरे इत्यादी उपस्थित होते. जी पी दाभाडे साहेब परिवाराच्या वतीने त्यांचे बंधू गोपाळराव दाभाडे साहेब, बाबाजी व कारभारी दाभाडे आणि मुले विकास व योगेश, पुतणे भरत, शरद, किरण, वैभव, गणेश, संपत दाभाडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
दाभाडे साहेबांच्या घरात जरी आमच्या निगोट कुटुंबियातील त्यांच्या भावाला आमची चुलत ननंदबाई ही सुनबाई म्हणून असेल, परंतु दाभाडे साहेबांचा आणि माझा संपर्क हा बैलगाडा घाटातच. त्यांचा गाडा एक नंबरमध्ये असायचा आणि माझं दुकान एक नंबरमध्ये चालायचं. दाभाडे साहेबांचा गाडा तिकडं बारी बसली की सगळी गँग पिंपरखेड सगळी माझ्या दुकानात रस प्यायला असायची. परंतु मी रसवंतीचा धंदा करत होते किंवा हे एवढ्या मोठ्या पदावर असणारे राष्ट्रपती विजेते पद पदक पटकावलेले साहेब, त्यांनी मला बहीण मानलं होतं आणि बहिणीच्या दर्जातूनच ते ज्यावेळी माझं pre Smart India Pre Primary School तुमच्या पिंपरखेडमध्ये पण होतं, शिंगव्यात पण होतं आणि माझ्या मंचरला पण होतं. माझ्या प्रत्येक शाळेला त्यांनी व्हिजिट दिली आणि प्रत्येक वेळी मला एक भाऊ म्हणून पाठीशी माझ्या एक थाप होती की ताई तू लढ, तुला जिथं पण अडचण येईल तिथं मी तुझ्या पाठीशी आहे. परंतु काही गोष्टी ह्या नियतीला मान्य नसतात आणि आपल्यातला चांगला माणूस हा आपल्यातून गेलेला आहे. आणि जसं आत्ता यांनी सांगितलं की आम्हालाही पण अजूनही वाटत नाही की दाभाडे साहेब आपल्यात नाहीत म्हणून. ज्यावेळी कधी इकडं पिंपरखेडला येते, प्रथम मला साहेबांची आठवण ही येतेच. आणि साहेब ज्यावेळी गावाला असायचे, अगदी ह्या भागात आल्यावर मी ह्या घरी पण येऊन गेलेले आहे. त्यांच्या कुटुंबियांना मी ओळखत असेल नसेल माहीत नाही, फक्त साहेबांचा आणि माझा संपर्क. मग तिथं पक्षीय किंवा बाकी विचार नव्हते, एक आम माझे बंधुतुल्य आणि भावाप्रमाणेच ते माझ्याशी वागत होते. आणि माझ्या प्रत्येक शाळेला ते एकदम अभिमानाने माझ्या बहिणीची शाळा या उद्देशाने त्यांच्याबरोबर काही अधिकारी वगैरे आले तरीही माझ्या बहिणीची शाळा इथं भेट देण्यासाठी यायचे.
आदरणीय जी पी दाभाडे साहेब यांना माझ्या निगुड कुटुंबियाच्या वतीने, माझा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे माझ्या समवेत आलेले विकास गायकवाड पोंदेवाडीचे विभाग प्रमुख यांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली समर्पित करते आणि थांबते. ओम शांती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.